हॅलो, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर बाहेर आवाज येतोय गाण्यांचा. तर सगळे काही मुलांना तर संक्रांतीची सगळे आतुरतेने वाट बघत असतात. तर पतंगी उडवायचा सगळ्यांना छंद असतो. तर सगळे काही गाणे लावून वगैरे मस्त छान असे वरती सगळे काही पतंग उडवत आहे. आणि माझी सई गेली आहे आजी बाबासोबत दर्शनाला. तर आता माझी देवपूजा आणि आता संक्रांतीची सुगडाची पूजा मांडावं लागते, तर ती मला मांडायची आहे अजून. तर सईचे पप्पा सकाळी ड्युटीला गेले, त्यांना काही सुट्टी नव्हती, त्यामुळे आम्ही आज सकाळी काही स्वयंपाक नाही केला. तर कारण सगळे घरी असल्यावर, सगळे एकत्र असल्यावर छान वाटतं. तर ते ड्युटीला गेले, तर आई बोलल्या आपण की नंतर करू, म्हणजे रात्री सण मस्त छान असा स्वयंपाक करूया. तर चला मग आम्ही सकाळी ना मग डबा वगैरे झाला, तेही गेले. तर रांगोळी वगैरे आता बाहेर काढली आहे. तर म्हटले चला तुमच्याशी बोलू. तर खूप सारी म्हणजे खूप सारी धावपळ होते. तर आज निवांत झाली आहे, म्हणजे आज पण निवांत नाही आहे. आज आता स्वयंपाकाला लागायचं आहे, कारण सकाळी नाही स्वयंपाक केला, आता आम्ही करू. आता पूजा वगैरे मांडू, कशी पूजा करते तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहा. तर चला सुगडची पूजा मांडण्यासाठी तर मी काय घेतले तर हे 5 बोळकोळे तांदूळ आणि तिळगुळ, ऊस, बोर, हरभरा, ओंब्या, तर ते गव्हाच्या ओंब्या असतात त्या आणि पीस. तर चला तर पूजा कशी मांडली आहे तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. तर मी 5 बोळके असतात ना ते ना असे पिढ्यावरती ना पीस टाकून सगळं काही ना 5 बोळकुळे ठेवले. त्यानंतर त्यामध्ये आपण जे ऊस, ओंब्या, हे बोर असं घेतलेलं असतं ना, तर सगळं काही त्यामध्ये टाकायचं असतं. तिळगुळ, तीळ सगळं काही. आणि नंतर आपली हळदी कुंकू लावून पूजा करायची असते. तर जास्त काही अवघड नाही, एकदम सोपी साधी अशी सुगडची पूजा असते. आणि खाली मी हे काय मांडलेलं आहे तर तांदळाचे ना तर 5 बोळकुळे आणि पुढे ना तर एक एक पूजा माझी आणि एक ना तांदळाचे मी असे 10 गंज म्हणजे छोटे छोटे ना ठेवलेले आहेत. तर ते एक ना आईंचे आणि एक तुळशीचे. तर तुळशीची ही सुगडची पूजा मांडावी लागते. तर एक माझी, एक आईंची आणि एक तुळशीची. तर अशी काही मी माझी पूजा मांडली आहे. तर तशी कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपण वर गेलो.
कुठे आहे आसारी?
तुम्ही दादा गेलो का मग घेऊ. तेव्हा आम्हाला असं ते उडवायला पतंग.
बघू. सई, बघू ना.
असं दाखव, असं दाखव त्यांनी तुम्हाला असं दाखव.
सईची पतंग, आसारी. ही काय आसारी?
नाही ना, ही घे ना हातात.
ही काय?
ही असं घे हातात. याची मोठी असं आपली आपली.
आपलीच ही आसारी. तुला बाबा पतंग बांधून देत आहे, बघ बरं.
दे.
बाबा को पतंग आहे.
मी उडून देते.
सई चालली आहे बघ पतंग उडवायला. सई चालली पतंग उडवायला.
इकडे ये, इकडे, इकडे, इकडे. चल, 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 चल. पकड, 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 पकड. तू मोबाईल दे फोन आता.
दे माझ्याकडे फोन, मी फोन सांभाळते.
हा, दे.
हा, आणि घे पतंग उडव तू.
ये, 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 ये.
ते वाट्यावर जाते का? ते वाट्यावर ऐ सई, ते वाट्यावर, ते वाट्यावर जाते का?
उन्हात जाते, उन्हात, उन्हात. हा, होय.
म्हणजे पटकन वरती जाईल.
थांबा तुम्ही उडीतो. उडव, उडव. उई.
तर माझ्या सईचे पण मला फोटो काढायचे होते, तर तेही खूप छान आले सईचे फोटो, तेही तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि बाबा तिला खेळवत होते पतंग पतंग आणि वरती ना डीजे वरती गाणे लागलेले होते, तर तिला पण मजा येत होती. तर माझ्या छोट्या सईने पण आहे ना खूप एन्जॉय केला आणि रात्री पण खूप असे तिळगुळ वाटले, सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. आणि आकाश तर बघा ना किती छान असं निळगार दिसतंय ना. तर खूप मस्त पतंगे सगळे आकाशामध्ये, इकडे तिकडे सगळीकडे पतंगच पतंगी. तर सगळे खूप एन्जॉय घेत होते, तर आम्ही पण घेतले आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर तुम्ही व्हिडिओ बघा. तर सईचे पण छान फोटोशूट केलं. त्यानंतर आम्ही लागलो आता स्वयंपाकाला. तर सकाळी न स्वयंपाक करता आम्ही थोड्या नंतरच केला. तर आई पुरणाच्या पोळ्या करत होत्या, तोपर्यंत माझं सार भात आणि इकडे मी लगेच गरमागरम भजी कुरडे तळण्याचं चालू होतं. आणि आमचा पटकन स्वयंपाक झाला, म्हणजे आईने मी केलं ना, तर इतक्यात स्वयंपाकही झाला आणि सई पण मस्तपैकी खेळत होती. तर चला, सकाळी आमचा आहे ना मस्त आम्ही भाजीपोळी केलेली होती आणि आता आम्ही स्वयंपाकाला लागलोय. आता आम्ही नैवेद्य वगैरे देऊ, जेवण करू. आणि सईने छान अशी पतंग उडवली आहे मस्त काय. आणि सई तुमच्याशी पण बोलणार आहे, पण थोड्या वेळाने बोलणार आहे मस्तपैकी. रात्री ना तयार झाली का रात्री मग तुमच्यासोबत ती बोलणार आहे. आणि आता मस्त आमच्या कुरड्या वगैरे तळून झाल्या आहे आणि आज ना आई पोळ्या करताय.
मस्त छानपैकी. अ? लाटायची तुला पोळी करायची आहे. तू सगळ्यांना हॅपी संक्रांत म्हणते का? इकडं बघून, इकडं बघून. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमची सई बघा पुरणाच्या पोळ्या करते, पुरणाच्या पोळ्या.
घ्या, गोड बोला म्हण.
हॅपी संक्रांत म्हणा आई.
हॅपी संक्रांत.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
पोळी देऊ तुला? पोळी लाटायला का? तर देवाला नैवेद्य दाखवला, आमच्या सगळ्यांचे जेवण वगैरे झाले. त्यानंतर माझं आवरलं, नंतर थोडंसं ऊन कमी झाल्यानंतर आम्ही टेरेसवर आलो. तर सगळे काय आम्ही सगळे जावा वगैरे आम्ही सगळे काय होतो. आणि सईचे पप्पाही आज संक्रांत असल्यामुळे लवकरच आले होते ड्युटीवरनं. तर ते आल्यानंतर आम्ही टेरेसवर गेलो, खूप एन्जॉय केला, पतंग उडवली, खूप नाचलो. तर सईला पण घेऊन गेलेले होते. तर सगळे माझे काही हे पुतणे आहेत ते सगळे डान्स करत होते. आणि वातावरण तर बघा खूप छान झालेलं होतं, तर मस्त वाटत होतं. तर चला आम्ही खूप एन्जॉय केला. तुम्ही पण केला का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आम्ही सगळ्यांनी ना जोडीने मस्त पतंग उडवली, तर खूप मजा आली आणि सगळे ना मस्त फोटोशूट करत होते, रील करत होते. तर ही पण तुम्हाला Mazi saee या शॉर्टवरती बघायला भेटेल. तर ही रील तर खूप छान आलं आहे, आमचे फोटो व्हिडिओ. तर सगळे ना माझे जाव आहेत, तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सगळे काही इकडची फॅमिली दिसते. तर आम्ही सगळे ना काही असलं का एकत्र येतो आणि सगळे काही एकत्र सेलिब्रेट करतो, खूप मजा येते आणि मस्ती पण खूपच करतो.
बोला मग काहीतरी आता.
या सगळ्यांनी पतंग उडवायला संध्याकाळी.
हो,
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ते लेट आले.
आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
तर सकाळपासून आहे ना सगळे काही पतंग उडवत होते. तर आम्ही तर लेटच होतो, आम्ही ऊन कमी झाल्यावर आलो, तरीही यांचं आहे ना पतंग उडवणं काही थांबत नव्हतं. तर जशी जशी ना अंधार पडत होते ना तशी तशी अजूनच मजा येत होते. तर नंतर पतंग उडवून झाल्यानंतर सगळे आम्ही गाणे लावले डीजेवरती आणि मस्त सगळ्यांनी खूप नाचलो. आणि त्या कॉपीराईट येऊ शकते, त्यामुळे मी काही सॉन्ग घेतलेलं नाही आहे. तर खूप एन्जॉय घेतला आम्ही. आणि आता सायंकाळी झालेली होती, रात्र अंधार पडायला लागलं होतं आणि आता सगळे काही रेडी व्हायला गेले. तर आता पतंगीचा कार्यक्रम झाला, आता तिळगुळ वाटप. तर आम्हीही तिळगुळ वाटण्यासाठी गेले होतो सिन्नरला हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला. तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.